बातमी मात्र सविस्तर पाहूया. बातमी आहे Raj Thackeray यांच्या टीझरची. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल झालेला आहे. गुढीपाडव्याला मनसे गुढी बांधणार आहे. खणखणीत दुकान राज ठाकरेंचं पाडवा टीझरमधून सत्ताधारी आणि विरोधकांवरती शाब्दिक आसूड ओढण्यात आलेले आहेत. गुढीपाडव्याच्या मनसे टीझरवरून आता सत्ताधारी आणि विरोधकांना टीझरमधून उत्तर देण्यात आलेलं आहे आणि टीका केली आहे. दरम्यान हे टीझर काय आहे ते आपण पाहूया.
आजच्या या सगळ्या परिस्थितीवरती जी महाराष्ट्राचा जो चिखल झालेला आहे, आपल्याला जे बांधायचंय आपण खणखणीत दुकान बांधू, फेरीवाले नाही होणार. आज असंख्य पक्षांना हा प्रश्न पडलेला आहे, खासदारकीला पराभव झाले, आमदारकीला पराभव झाले, तरी या पक्षामधली माणसं सगळी एकत्र कशी काय राहतात? ही सगळे जे काही कामं सुरू आहेत, जेवढ्या काही गोष्टी सुरू आहेत ना, मी त्याचं सविस्तर बोलणार 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, Jai Maharashtra. आजच्या या
मनसेचा आपण पाडवा टीझर पाहिलेला आहे. गुढीपाडव्याला मनसेचा मेळावा होणार आहे आणि Raj Thackeray हे राज्यभरातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करतील. दरम्यान मेळाव्याच्या आधी राज ठाकरेंचं हे टीझर आपण पाहिलेलं आहे. मनसेचा पाडवा टीझर हा आज प्रदर्शित करण्यात आलेला आहे आणि ह्या टीझरची आपण झलक पाहिलेली आहे.